नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. प्रचंड बहुमतानं देवेंद्र फडणवीस, eknathshinde आणि अजित पवार यांचं महायुतीचं सरकार सत्तेवर आलं. बहुमत एवढं आहे की आता सगळं सुरळीत चालावं असं वाटत होतं, पण बहुमत हीच मोठी समस्या झाली. महायुतीचे एकूण 234 आमदार निवडून आले 288 पैकी, आणि सगळ्यांनाच वाटायला लागलं की आपण मंत्री व्हावं. असंतोषाची ठिणगी पडली आणि विरोधी पक्षाच्या हातात आयतं कोलीत मिळालं. इनमिन 40 मंत्रिपदं आणि इच्छुक 200, कसा ताळमेळ बसणार? नवीन चेहरे द्यावे तर जुने रुसून बसलेले, त्यात छगन भुजबळ, सुधीर मुनगंटीवार, विजय शिवतारे, प्रकाश सुर्वे, रवींद्र चव्हाण, दिलीप वळसे पाटील. हा सगळा मेळ कसा घालणार हा मोठा प्रश्न उभा राहिला आहे. मंत्रिमंडळ नेमताना सर्व जाती जमाती, सर्व धर्म पंथ, सर्व प्रदेश जिल्हे यांचा मेळ घालावा लागतो आणि ही कसरत फडणवीस, शिंदे, अजितदादा यांनी साधलेली आहे. पण जे काही चित्र आहे ते फारसं चांगलं नाही. या सर्व असंतोषांवर तोडगा काढण्याचा प्रयत्न होत आहे, पण चारही बाजूंनी या इच्छुकांनी आता आक्रोश सुरू केला आहे. सरकारला सळो की पळो करून सोडलेला आहे. वातावरण तर गोंधळाचं आहे. पाहूया ही आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. वात्रटिकेचं शीर्षक आहे इच्छुकांचा भोंगा मंत्रिपदाचा ठेंगा. इच्छुकांचा भोंगा मंत्रिपदाचा ठेंगा. ऐका तर, मंत्रिपद नाकारलं इच्छुकांनी भोकाड पसरलंय. मंत्रिपद नाकारलं इच्छुकांनी भोकाड पसरलंय. आपलाच पक्ष आपल्या नेत्यावर गाडं घसरलंय. ऐनवेळी दिसला ठेंगा, विधिमंडळात नुसता दंगा, पक्षश्रेष्ठींचा इंगा, डावललेल्यांनी पसरला भोंगा. मंत्रिमंडळाचा विस्तार धोंडा थेट पायावर पडला. मंत्रिमंडळाचा विस्तार धोंडा थेट पायावर पडला. तगडं आव्हान देत देत स्वतःच्या नेत्याला नडला. छगन आला सुधीर आला तानाजीनं अडवलं. छगन आला सुधीर आला तानाजीनं अडवलं. सुर्वे खोत गोपीचंदला दडवलं. शिवतारेनं बडवलं.
सरकारसाठी घातक आहे प्रचंड विजय मिळणं. कन्क्लुजन काय? सरकारसाठी घातक आहे प्रचंड विजय मिळणं, नेत्यांना अवघड आहे समुद्र मंथनातलं विष गिळणं. अन्याय अन्याय म्हणत सारे ऊर बडवत आहेत. ऐका, अन्याय अन्याय म्हणत सारे ऊर बडवत आहेत, रागाचा पारा चढवत आहेत, किल्ला लढवत आहेत. तर मंडळी, ही होती आजची माझी vatratika. नेहमीप्रमाणे इतरांना शेअर करा, आधी लाईक करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.